नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. अचानकपणे पुरंदरचे युद्ध सुरू झाले. मोगली सैन्य पुरंदरच्या पायथ्याशी जमू लागले. मिर्झा राजे जयसिंगांनी सरदारांना तीन हजार स्वारांसह किल्ल्याकडे रवाना केले. स्वारांच्या पाठोपाठ तोफखाना आणि मोर्चे बांधणीसाठी लागणारे सामानही त्यांनी रवाना केले. आणि आता पुरंदर वेढला जाऊ लागला. तो दिवस होता शुक्रवार, चैत्र वद्य दशमी, शके पंधराशे सत्याऐंशी म्हणजेच एकतीस मार्च सोळाशे पासष्ट. मिर्झा राजांनी सुप्याच्या ठाण्यावर सर्जा खान, हसन खान, जोहर खान आणि जगत सिंग यांना पाठवले आणि दुसऱ्या दिवशी मिर्झा राजे स्वतः सासवडला पोहोचले. गडाखाली मिर्झा राजांची आणि दिलेर खानाची हजारोंची फौज जमा व्हायला सुरुवात झाली होती. दिलेर खानाने चहूबाजूने वेढा आवळायला सुरुवात केली होती. मिर्झा राजे शनिवार दिनांक एक एप्रिल रोजी पुरंदरच्या पायथ्याशी आले. त्यांनी आपला तळ पुरंदर आणि सासवडच्या मधोमध असलेल्या नारायणपेठ किंवा नारायणपूर येथे दिला. मिर्झा राजे आपल्या तळावरून तडक किरीट सिंह याच्या मोर्चावर गेले. तेथून त्यांनी किल्ल्याची पाहणी केली आणि पुरंदरची भव्यता आणि पुरंदरचा पसारा क्षणार्धात त्यांच्या लक्षात आला. मराठ्यांनी किल्ल्यावर केलेली तयारी ते दुरूनच निहाळत होते. पावसाळा तोंडावर आला होता आणि त्यामुळे जलद गतीने हालचाली करून पावसाळ्याच्या आत त्यांना हा किल्ला ताब्यात घेणे गरजेचे होते. आणि मिर्झा राजे दुरून किल्ले निहाळत होते आणि मिर्झा राजांची नजर नेमकी एका कमकुवत कडीकडे वेधली गेली. ती कमकुवत कडी म्हणजे खुद्द किल्ले रुद्रमाळ किंवा वज्रदुर्ग. ज्याप्रमाणे रुद्रमाळ आणि पुरंदर एकमेकांच्या शेजारी एकमेकांची ताकद बनून उभे होते, त्याचप्रमाणे ते एकमेकांसाठी धोकादायक सुद्धा होते. जर वज्रगड शत्रूच्या ताब्यात गेला तर वज्रगडावरून पुरंदरच्या थेट बालेकिल्ल्यावर सुद्धा तोफांचा मारा करता येऊ शकत होता. जर बालेकिल्लाच माऱ्याच्या टप्प्यात आला तर पुरंदरची माची तर खूपच खाली राहिली. तिला वरून पाहिजे तसा निशाणा बनवून घेऊन येऊ शकला असता. आणि नेमकी हीच मेख युद्धचतुर मिर्झा राजांच्या लक्षात आली आणि त्यांनी आता हर एक प्रयत्नाने पुरंदराची ही किल्ली म्हणजेच रुद्रमाळ जिंकून घेण्याचे ठरवले. आता सगळे मोर्चे वज्रगडाकडे वळू लागले आणि सगळे सरदार वज्रगडाशी भांडू लागले. दिलेर खानाने आपला सर्व तोफखाना वज्रगडाच्या मोर्चावर आणला आणि दिलेर खान स्वतः प्रत्येक हालचालीवर नजर देत होता. याशिवाय मिर्झा राजे जातीने या सगळ्याकडे लक्ष देत होतेच. गडावरून मराठे या सगळ्या हालचाली पाहत होते आणि त्यांनी तिखट प्रतिकार करायला सुरुवात केली. तोफा, बंदुका आणि दगड यांचा मारा सतत सुरू झाला. मराठे मोठमोठाले धोंडे गडावरून लोटून देत होते. पुरंदर आणि वज्रगड एकमेकाच्या मदतीने मुरारबाजीच्या नेतृत्वाखाली अहोरात्र मुघलांचे हल्ले मोडून काढत होता. गडावरून मशालीच्या आणि धुराच्या मदतीने एकमेकांना इशारती दिल्या जात होत्या. इकडे दिलेर खानाने आपल्या तोफा जमेल तितक्या उंचीवर चढवण्याचा प्रयत्न सुरू केला होता, ज्यामुळे वज्रगडाची तटबंदी तोफेच्या माऱ्याच्या टप्प्यात येईल. दिलेर खानाकडे लांब पल्ल्याच्या अवजड तोफाही होत्या. अशा तोफा वज्रगडाच्या समोरच्या डोंगरावर चढवायला सुरुवात झाली. तिथून वज्रगडाच्या तटबंदीवर भडीमार करायचा असे त्याने ठरवले. किल्ल्यावरून मारा चालू असताना हे बिकट काम त्याला साधायचे होते, परंतु दिलेर खान स्वतःही धाडसी योद्धा होता. त्याने अब्दुल्ला खान नावाची तोफ डोंगरावर चढवायला सुरुवात केली आणि शेवटी तीन दिवसाच्या अथक मेहनतीनंतर मराठ्यांचा वरून हमला चालू असताना ती डोंगराच्या माथ्यावर जाऊन बसली. तिच्या पाठोपाठ फते लष्कर आणि हवेली या नावाच्या दोन तोफाही वर चढू लागल्या. तीन तीन दिवसाच्या अथक मेहनतीनंतर या तिन्ही तोफा समोरच्या डोंगरावर चढल्या. या तोफा चढवायचे काम चालू असताना मराठ्यांनी किल्ल्यावरून प्रचंड असा मारा केला. आता मोगलांच्या मदतीला या तिन्ही तोफा आल्या होत्या. या तोफा चढवायचे काम चालू असताना मराठ्यांनी किल्ल्यावरून प्रचंड असा मारा केला. त्यांनी काही हमलेही करायचा प्रयत्न केला, पण कशालाही न जुमानता शेवटी ह्या तोफा वर चढल्या. मोगलांनी पुरंदर आणि वज्रगड यांना चहूबाजूने वेढले होते, त्यामुळे आता पुरंदर शर्तीने झुंजूनही वज्रगडाला पाहिजे तेवढी मदत करू शकत नव्हता.
आता या दोन्हीही गडांची एकाकी झुंज सुरू झाली होती. मोगल चहूबाजूने रात्रंदिवस हमल्यावर हमले करत होते, परंतु मराठे शर्थीने झुंजत होते. त्यांनी मोगलांना एकही पाऊल पुढे टाकून दिले नाही. यावेळी वज्रगडावर फक्त तीनशे मराठे होते आणि त्यांचे धैर्य अगदी वाखाणण्याजोगे होते. तोफा चढवून आणि वज्रगडाला वेढल्यानंतर दहा दिवस उलटून गेले होते, तरीही वज्रगड हार मानायला तयार नव्हता. रात्रीच्या अंधारात मराठे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये येऊन मोगलांवर हमले करतच होते आणि मोगलांना सळो की पळो करून सोडले होते. अब्दुल्ला खान, फतेह लष्कर आणि हवेली या तीन तोफांच्या अविरत माऱ्यामुळे अखेर वज्रगडाचा एक बुरुज ढासळू लागला. पाहता पाहता तो बुरुज कोसळला. ती तारीख होती बारा एप्रिल सोळाशे पासष्ट. वज्रगडाचा बुरुज कोसळलेला पाहून दिलेर खान अत्यंत खुश झाला. त्याने आपल्या पठाणांना वज्रगडावर चालून जाण्याची आज्ञा केली. परंतु हे काय सोपे काम होते? एकाच वेळी खूप सारे सैनिक वर जाऊ शकत नव्हते, परंतु जिद्दीने दिलेर खानाचे सैनिक वर सरकू लागले. मराठेही पडक्या बुरुजावरून तिखट प्रतिकार करत होते. त्यामुळे दिलेर खानाचा एकाच फटक्यात बुरुजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न धुळीला मिळाला. सायंकाळ झाली तरीही मराठे त्यांना पुढे येऊन देत नव्हते. शेवटी मराठ्यांचे बळ अपुरे पडू लागले, त्यामुळे ते बुरुज सोडून आतील कोटाच्या आश्रयाला गेले. अशा रीतीने बुधवारचा दिवस मावळला. मिर्झा राजांना ही हकीकत कळल्यावर त्यांनी दिलेर खानाच्या मदतीला आपले काही राजपूत सैनिक रवाना केले. दिलेर खानाला कुमक मिळाल्यामुळे त्याचा उत्साह वाढला होता, परंतु अजूनही मराठे कोटाच्या साहाय्याने चिवट प्रतिकार करत होते. मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ केली. अवघे तीनशे मावळे मोगलांशी एकाकी झुंज देत होते. या विषम संघर्षातही मराठ्यांनी दिलेर खानाचे कित्येक सैनिक मारले आणि तेवढेच जखमीही केले. मोगलांचा दबाव वाढतच होता आणि अखेर मराठ्यांनी शस्त्र खाली ठेवली. मिर्झा राजांनी त्यांना अभयाचा कौल दिला. महाराजांच्या या निष्ठावंत माणसांना महाराजांकडे जाण्याची इच्छा होती. त्यांची इच्छा मिर्झा राजांनी पूर्ण केली. या सगळ्यांची शस्त्रे काढून घेण्यात आली आणि त्यांना महाराजांकडे जाण्याची परवानगी देण्यात आली.
वज्रगडावरील या मावळ्यांना सुरक्षित सोडण्याच्या पाठीमागे मिर्झा राजांची एक धूर्त चाल होती. पुरंदरवरून एकाकी लढणाऱ्या मराठ्यांना हा एक संदेश होता की जर हत्यारे खाली ठेवली गेली तर त्यांना उदारपणे जिवंत सोडण्यात येईल. परंतु मिर्झा राजांनी महाराष्ट्राचे आणि मराठ्यांचे पाणी ओळखले नव्हते. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.